मित्रांनो, आर नाव असलेले लोकांचे 18 गुणांचे महान भविष्य जाणून घ्या. तुमची खरी ओळख ऐकून थक्क व्हाल. मित्रांनो, दोन गोष्टी नेहमी आपली खरी ओळख सांगतात. संयम, जेव्हा आपल्याकडे काहीच नसते, आणि वर्तन, जेव्हा आपल्याकडे सगळे काही असते. आजचा व्हिडिओ हा अतिशय खास आहे, कारण आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अशा 18 ज्योतिषीय भविष्यवाण्या ज्या फक्त त्या लोकांसाठी आहेत ज्यांचे नाव आर अक्षराने सुरू होते. होय मित्रांनो, जर तुमचं नाव आरने सुरू होतं तर मी स्पष्ट सांगते की हा व्हिडिओ तुमच्या जीवनात सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरू शकतो, कारण यात मी सांगणार आहे तुमच्या व्यक्तिमत्वाबद्दल, विचारशैली, भाग्य, वर्तन आणि जीवनमार्गाच्या संबंधित 18 गोष्टी ज्या प्रत्येक आर नाव असलेल्या व्यक्तींमध्ये दिसतात, मग ती स्त्री असो किंवा पुरुष. आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा, कारण आज मी सांगणार असलेल्या गोष्टी ऐकून तुम्ही स्वतः म्हणाल, हो, हे तर माझ्यात खरंच आहे. ज्यांना आपली जन्मतारीख किंवा वेळ नीट माहिती नाही ते कसे जाणणार की त्यांच्या आत कोणती ग्रह ऊर्जा कार्यरत आहे? तर ऐका मित्रांनो, जर तुमचं नाव आर अक्षराने सुरू होते तर वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार तुमची राशी तूळ म्हणजेच लिब्रा मानली जाते. तूळ राशी ही वायुतत्वाशी संबंधित आहे, म्हणजेच जर आर एलिमेंट, आणि ही एक चर स्वभावाची राशी आहे, म्हणजे सतत चालत राहणारी, वाढत राहणारी आणि कधीही न थांबणारी. तुम्ही नेहमी मुव्हिंग नेचरचे असतात, एका ठिकाणी स्थिर राहू शकत नाही. तुमचा मेंदू वेगाने चालतो, हृदयात खूप खोली असते आणि चेहऱ्यावर नेहमी एक शांततेचं हास्य असतं, पण आतमध्ये मात्र खूप काही सुरू असतं. आता पुढे जाऊया आणि जाणून घेऊयात ते 18 गुण जे प्रत्येक आर नाव असलेल्या व्यक्तींच्या आत असतात, जे त्यांना गर्दीतून वेगळे बनवतात, जे त्यांना संघर्षानंतरही पुन्हा उभे राहण्याची शक्ती देतात. हेच ते गुण आहेत जे प्रत्येक आर नाव असलेल्या व्यक्तींची कहाणी खास बनवतात. तर चला सुरुवात करूया आर नाव असलेल्या लोकांच्या त्या अद्भुत ओळखीची, जी ऐकून तुम्ही स्वतःच थक्क व्हाल. पण पुढे जाण्यापूर्वी व्हिडिओला एक लाईक करा आणि हाईप करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आता मित्रांनो, पहिला गुण जो आर नाव असलेल्या लोकांमध्ये सर्वात जास्त दिसतो तो म्हणजे हे चर राशी, म्हणजेच यांचे मन कधीच एका ठिकाणी टिकत नाही, नेहमी चालू असते आणि नेहमी सक्रिय असते. शरीर एका ठिकाणी बसलेले असते पण मन दुसरीकडे धावत असते. विचारांचा प्रवाह सतत त्यांच्या आत चालू असतो. कधी जुन्या आठवणींमध्ये हरवतात तर कधी भविष्याच्या कल्पनांमध्ये. म्हणजेच यांचे मन नेहमी गतिशील असते, थांबणं त्यांच्या स्वभावातच नाही. दुसरा गुण, कारण ही वायुतत्वाची राशी आहे म्हणून बोलणे हे त्यांचे सर्वात मोठं शस्त्र आहे. शब्दांशी खेळणं, लोकांच्या मनात उतरून जाणं ही त्यांची खासियत आहे. शुक्रग्रहांच्या प्रभावामुळे त्यांच्या वाणीमध्ये एक अद्भुत आकर्षण असतं. जेव्हा हे बोलतात तेव्हा समोरचा फक्त ऐकत नाही तर जणू काही चुंबकासारखा आकृष्ट होतो. पण हो, कधीकधी हीच वाणी जास्त वाहते आणि लोकांना वाटतं की हे जास्त बोलतात. त्यामुळे त्यांच्यासाठी शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे जितकं आवश्यक आहे तितकंच ज्ञान शेअर करा. तिसरा गुण आहे शुक्राच्या प्रभावामुळे हे लोक सौंदर्य आणि परफेक्शनचेही चाहते असतात. आपला लूक, कपडे, हेअरस्टाईल सगळ्यांवर त्यांची खास नजर असते. त्यांच्यासाठी प्रेझेंटेशन हेच सर्व काही असतं. स्त्रिया असतील तर अत्यंत स्टायलिश आणि जर पुरुष असतील तर स्मार्टनेस आणि ग्रूमिंगमध्ये मागे नसतात. हे लोक इच्छितात की जेव्हा ते कुठे जातात तेव्हा सर्वांची नजर फक्त त्यांच्यावरच राहावी.
चौथा गुण, आर नाव असलेले लोक घरात बंद राहणे फारसे पसंत करत नाहीत. त्यांना बाहेरील हवा, लोकांमधील ऊर्जा, नवीन ठिकाणं आणि नवीन गोष्टींमध्येच आनंद मिळतो. जणू बाहेरची दुनिया त्यांना जिवंतपणा देते. म्हणजेच जितकं ते बाहेर जातील तितकी त्यांची ऊर्जा वाढेल. पाचवा गुण आहे, त्यांच्या आत एक जन्मजात न्यायप्रियता असते. म्हणजेच हे लोक बरोबर गोष्ट बरोबर आणि चुकीची गोष्ट चुकीची म्हणून सांगण्याचं धाडस ठेवतात. कधीच कोणाशी अन्याय करत नाहीत आणि जर कोणी चुकीचे वागले तर शांतही राहत नाहीत. यांचे निर्णय नेहमी संतुलित आणि विचारपूर्वक घेतले जातात. म्हणूनच लोक त्यांना एक फेअर जज म्हणजेच न्यायप्रिय व्यक्ती म्हणून ओळखतात. सहावा गुण आहे, आरनाव असलेले लोकांच्या डोळ्यात एक अद्भुत आकर्षण असते. म्हणजेच त्यांच्या डोळ्यांमध्ये एक जादू असते. नजर बोलते आणि भावना झळकतात. त्यांच्याशी बोलताना अनेकदा लोक त्यांच्या डोळ्यांमध्ये हरवून जातात. अनेक वेळा हे डोळ्यांतूनच त्या भावना सांगतात ज्या शब्दात सांगता येत नाहीत. सातवा गुण, शुक्राच्या प्रभावामुळे हे लोक परफेक्शनिस्ट असतात. घराची स्वच्छता असो, वस्तूंची मांडणी असो किंवा वस्तूंचे स्पेस, प्रत्येक गोष्ट अचूक आणि स्वच्छ हवीच. जर घर थोडं विस्कटलेलं दिसले तर त्यांचा मूड लगेच बिघडतो. त्यांना त्यांच्या आजूबाजूचं वातावरण नेहमी सुंदर आणि नीटनेटके हवे असते. म्हणजेच अव्यवस्था हे लोक सहनच करू शकत नाहीत. आठवा गुण, आर नाव असलेले लोक कलाप्रेमी असतात. कला त्यांच्या दृष्टीने केवळ छंद नसतो, ती एक भावना असते. गायन, नृत्य, वाद्य वाजवणं किंवा चित्रकला, कोणत्या तरी रूपात कला त्यांच्या मनात वसलेली असते. जर ते स्वतःच नाचत नसले तरी नृत्य बघायला त्यांना आवडतं आणि जर गात नसले तरी संगीत ऐकून त्यांचं मन आनंदित होतं. त्यांची विचारशैली नेहमी सर्जनशील असते आणि हीच सर्जनशीलता त्यांना इतरांपासून वेगळं स्थान देते. नववा गुण आहे, आर नाव असलेले लोक त्यांच्या व्यक्तिमत्वाला कधी कमजोर होऊ देत नाहीत. ते स्वतःला खूप महत्त्व देतात. त्यांचा आत्मविश्वास, त्यांचा आवाज आणि त्यांची उपस्थिती हीच त्यांची ओळख असते. हे लोक स्वतःची इज्जत स्वतः कमावतात आणि कोणालाही स्वतःचा अपमान करून देत नाहीत. विशेषतः गर्दीत किंवा सभेत हे लोक नेहमी इच्छितात की लोकांनी त्यांच्याकडे लक्ष द्यावे, त्यांचे बोलणे ऐकावे आणि त्यांची उपस्थिती जाणवावी. म्हणजेच त्यांचा आत्मविश्वास त्यांची सर्वात मोठी ताकद आहे. दहावा गुण, हे लोक थोडे उतावळे असतात. जे काही काम करतात त्याचा परिणाम त्यांना लगेच हवा असतो. सुरुवातीला त्यांची ऊर्जा आकाशाला भिडणारी असते, पण वेळ जसा जसा पुढे जातो तसा त्यांचा जोश थोडा कमी होतो. म्हणजेच त्यांचा उत्साह पटकन वाढतो आणि तितक्याच लवकर कमीही होतो. त्यामुळे त्यांच्यासाठी सर्वात मोठा धडा म्हणजे कोणतंही काम शांतपणे, विचारपूर्वक आणि स्थिर मनाने करावं, कारण घाई गडबडीत अनेकदा चुकीचे फळ देतात. 11वा गुण, आर नाव असलेले लोक थोडे आळशी स्वभावाचेही असतात. सुरुवातीला योजना करतात, पण मग विचार करतात ठीक आहे उद्या करू, आणि तो उद्या अनेकदा पुढच्या आठवड्यात बदलतो. पण शुक्राच्या प्रभावामुळे जेव्हा त्यांची ही आळशीपणा दूर होतो तेव्हा हे लोक आश्चर्यकारकरित्या पुढे जातात. फक्त गरज असते थोड्याशा आत्मअनुशासनाची. जर त्यांनी आपल्या आळशीपणावर नियंत्रण ठेवलं तर त्यांच्यासारखा उत्तम परफॉर्मर दुसरा कोणीच नाही.
12वा गुण, आर नाव असलेले लोक इतरांसोबत अप्रतिम समन्वय ठेवतात. त्यांचे प्रतीकच आहे तराजू, म्हणजेच संतुलन आणि न्याय. समोरचा व्यक्ती मोठा असो किंवा लहान, श्रीमंत असो किंवा गरीब, हे सर्वांशी समानतेने वागतात. त्यांच्या बोलण्यात गोडवा असतो आणि वाणीमध्ये विनम्रता. कोणाच्याही दर्जानुसार त्यांच्या वर्तनात फरक पडत नाही. म्हणजेच हे लोक प्रत्येक नातं संतुलनात ठेवायला जाणतात. 13वा गुण, आर नाव असलेले लोकांचं मन खूप कोमल असतं. विशेषतः लहान मुलांबद्दल त्यांच्यात विलक्षण आपुलकी दिसते. मुलंही त्यांच्याशी लगेच जुळून जातात. जणू त्यांच्या आत एक बालपण नेहमी जिवंत असतं. त्यांना मुलांच्या निरागसतेतच आणि हास्यात शांती मिळते. अनेकदा हे स्वतःही मुलांसारखे होतात, हसतात, खेळतात आणि प्रत्येक क्षण जगतात. 15वा गुण, त्यांच्या प्रेमसंबंध खूप खोल आणि भावनिक असतात. शुक्र ग्रहामुळे त्यांचं आकर्षण अत्यंत प्रभावी असतं. लोक त्यांच्या दिशेने आपसुकच ओढले जातात आणि हे देखील प्रेमात पूर्णपणे बुडून जातात. पण हो, नात्यांमध्ये हे लोक थोडे संवेदनशील असतात. छोट्या छोट्या गोष्टींवर त्यांचं मन दुखावतं किंवा मग ते जास्त विचार करतात. म्हणूनच जर त्यांनी नात्यांमध्ये थोडी स्थिरता ठेवली तर त्यांचं प्रेम जीवन अत्यंत सुंदर आणि संतुलित होऊ शकतं. आता प्रश्न येतो, कोणत्या राशी आर नाव असलेल्या लोकांशी सर्वात जास्त जुळतात? तर लक्षपूर्वक ऐका, वृषभ, मिथुन, कन्या, मकर आणि कुंभ राशी या राशींसोबत त्यांचा ताळमेळ अतिशय उत्तम राहतो. मग ती मैत्री असो, प्रेमसंबंध असो किंवा भागीदारी, वाईब्स आणि समजुतीचे एक अप्रतिम संतुलन यात दिसून येते. त्यांच्या संवादात, विचारांमध्ये आणि भावनांमध्ये एक नैसर्गिक नाते जुळते. आता बोलूया एका अत्यंत महत्त्वाच्या गुणाबद्दल. आर नाव असलेले लोक नेहमी शिकण्याचा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करतात. पण अनेकदा हे लोक ओव्हर कॉन्फिडंट म्हणजेच आत्मविश्वासू होतात. म्हणजेच विचार करतात, हे काम तर माझ्यासाठी सोपे आहे, आणि तिथूनच चूक सुरू होते. अतिविश्वास हा त्यांच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा ठरू शकतो. त्यामुळे गरज आहे आत्मविश्वास ठेवण्याची, पण त्यासोबत नम्रताही राखण्याची. आणि आता येतो 18वा आणि अंतिम गुण, त्यांच्या जीवनात खरी स्थिरता आणि परिपक्वता 30 ते 31 वर्षाच्या वयानंतर येते. त्यापूर्वीचं त्यांचं मन, विचार आणि निर्णय हे सर्व काही परिवर्तनशील असतात. पण 30 वर्षानंतर जसे ग्रह आपल्याला स्थानी स्थिर होतात, तसेच त्यांच्या जीवनातही एक स्थैर्य येते. त्या काळात त्यांची समज, परिपक्वता आणि निर्णय क्षमता विलक्षण वाढते. म्हणजेच त्या वयानंतर ते खऱ्या अर्थाने झळकू लागतात. तर मित्रांनो, हे होते आर नाव असलेले लोकांचे 18 अद्भुत गुण, काही सकारात्मक तर काही सुधारण्यासारखे. तुमचेही नाव आर अक्षराने सुरू होते तर हा व्हिडिओ म्हणजे तुमच्या जीवनाचा आरसाच आहे. म्हणूनच मित्रांनो, आर नाव असलेले लोक हे खरोखरच जीवनाचे कलाकार असतात. विचारांनी समृद्ध, भावनांनी खोल आणि स्वप्नांनी उजळलेले. त्यांची यात्रा कधीच थांबत नाही, फक्त अधिक सुंदर आणि अधिक अर्थपूर्ण होत जाते. 30 वर्षानंतर त्यांच्या जीवनात जणू नवा प्रभात उगवतो, जिथे अनुभव त्यांची ओळख बनतो आणि शांतता त्यांची शक्ती. जर तुमचंही नाव आर अक्षराने सुरू होतं तर अभिमान बाळगा, कारण तुमच्यात आहे संतुलन, सौंदर्य, न्याय आणि प्रेमाचा अनोखा संगम. तुमचं व्यक्तिमत्व स्वतःमध्ये एक ज्योतिषीय चमत्कार आहे.
नेहमी तेजाने झळकत राहा, आपल्या प्रकाशाने इतरांना उजळवतही राहा, कारण तुम्हीच त्या आर अक्षराचे खरे अर्थ आहात. रुजणं, रचना आणि रौद्रतेतही सुंदरता. आपला प्रवास सुंदर असो आणि नशीब सदैव तुमच्या बाजूने राहो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री Swami समर्थ.